तर मी विनंती करतो, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके नेते माननीय आमदार बाळासाहेबजी थोरात, जोरदार टाळ्यांच्या गजरात थोरात साहेबांना मी निमंत्रित करतो आहे, आम्हाला मार्गदर्शन करावं.
इंडिया अलायन्स, महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा खराखुरा पक्ष यांचे अधिकृत उमेदवार आणि आपले लोकप्रिय उमेदवार निलेशजी लंके यांच्या विजय निर्धार सभेसाठी आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय खासदार संजय राऊतजी यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अनिल देशमुख साहेबांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं मार्गदर्शन केलंय. प्राध्यापक नितेशजी कराळे यांनी मार्गदर्शन केलंय. ही सगळी पाहुणे मंडळी, आपल्या तिन्ही पक्षाचे मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते आणि सर्व बंधू आणि भगिनी, आपले आवडते उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा आहे. अहिल्या देवी नगरमध्ये ही सभा होते. अहमदनगर दक्षिण हे आपल्या मतदारसंघाचं आज नाव आहे. पुढच्या वेळेस ते अहिल्यादेवी नावानं ते राहील. आणि ही अत्यंत पुण्यभूमी आहे की इथलं ग्रामदैवत विशाल गणपती. आम्हाला नगरला आलं की विशाल गणपतीला जावं वाटतं, आशीर्वाद घ्यावा वाटतो, कारण त्या गणपतीचं स्वरूपच असं सुंदर आहे आणि इतकं आकर्षक आणि इतकं आशीर्वाद देणार आहे की त्यामधून खूप मोठा आनंद मिळतो. आपल्याला आनंद वाटतो. आनंद ऋषी महाराजांचं हे स्थान आहे आणि तिथे अत्यंत सुंदर समाजसेवा त्यांच्या नावानं चाललेली आम्हाला दिसते. आणि हे सांगाल अहमदनगर याकरता महत्वाचं आहे की अहमदनगरचा भुईकोट किल्ला हा अत्यंत महत्वाचा किल्ला आहे, ऐतिहासिक आहे. परंतु त्याबरोबर तिथे पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी 42च्या चळवळीमध्ये तुरुंगवासामध्ये भारताचा शोध हे पुस्तक लिहिलं. पंडितजी नेहरूंवर आरोप केला जातो, परंतु 11 वर्ष आयुष्याचे त्यांनी जेलमध्ये काढलेले आहेत आणि महत्वाचं योगदान त्यांचं स्वातंत्र्याकरता राहिलेलं आहे. असे पंडित जवाहरलालजी, नव्या स्वातंत्र्याकरता तुमचं योगदान लिहिलं जाईल, काही काळजी करू नका, जेलमध्ये राहिलेच. असा हा अहमदनगर अहिल्यादेवी नगर आपला आहे आणि इथे ही सभा होते आहे. कालच पंतप्रधान महोदय येऊन गेले. तुम्हाला सांगतो, यापूर्वीचे जे पंतप्रधान झाले, तुम्ही मुद्दाम माहिती घ्या की त्या त्या निवडणुकीमध्ये ते किती वेळा येत असायचे महाराष्ट्रामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये. त्या कालखंडामध्ये 6 महिन्याच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त 3 वेळेस, जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये का 3 वेळेस 3 सभा ते घेत असायचे. एक मुंबईची असायची, एक नागपूरकडे असायची आणि एक मध्य महाराष्ट्रामध्ये कुठेतरी झालेली असायची. 6 महिन्यामध्ये 3 सभा व्हायच्या. आताचे आपले पंतप्रधान एका दिवसामध्ये 3-3 सभा घेत घोडदौड त्यांची चाललेली आहे. सभेला लोक येत नाही अशा प्रकारची परिस्थिती. आता आम्हाला तुमचं काही ऐकायचं नाही, हा निर्णय लोकांचा झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे.
कालची सभा आपण पाहिली तर सुरुवातच अशी, अरे तुम्ही पूर्वीचे पंतप्रधान हे सांगायचे की आम्ही काय काय केलं 5 वर्षामध्ये, कशा पद्धतीनं देश पुढे नेला हे सांगत असायचे, आणि कशा पद्धतीनं पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही देश पुढे नेणार आहोत, काय काय कामं देशाचे करणार आहे हे सांगत असायचे. देशाचं संरक्षण कसं केलं, सीमेचं संरक्षण कसं केलं, अर्थव्यवस्था कशी निर्माण केली, गरिबाकरता कोणत्या योजना राबवल्या हे सांगण्याची पद्धत आहे. अरे आपल्या गावचा सरपंच जरी पॅनल घेऊन उभा राहिला ना तर तो सांगतो, अरे गावात आमच्या हे एक रस्ता केला, मी गटार केलं, विजेची सोय केली, अमुक केलं तमुक केलं, घरं बांधून दिली, हे सांगतो सरपंच सुद्धा. पण आमचे पंतप्रधान गेल्या 5-10 वर्षामध्ये कोणतं चांगलं काम केलं असं एकही वाक्य त्यांच्या तोंडून येत नाही, किंवा पुढच्या 5 वर्षात आम्ही चांगलं कोणतं काम करणार आहोत या जगा, या देशाकरता, या सर्वसामान्य माणसाकरता, असं एकही वाक्य त्यांचं येत नाही. प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं बोलतात, काही बोलतात भेद निर्माण करण्याचं. त्यांना वाटतं मुसलमान यांना मुस्लिम समाजाला नाव ठेवलं का आपोआप सगळे हिंदू एकत्र येतील, आपल्याला मतं देतील, काम नाही केलं तरी चालतं, ही भावना त्यांची आहे. पण आता लोक फसणार नाहीत, लोक विकासाचा प्रश्न विचारणार आहे. रोजगाराचं काय केलं, आमच्या रोजगाराचं काय केलं हे प्रश्न लोक विचारतील. महागाई वाढत चालली तिचं काय केलं. आमचे हजारो लाखो तरुण गावोगाव आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. 1000 जर कॅडेट भरायचं ठरलं, 1000 फक्त, तर तिथे येतात लाख मुलं 99 देशाकरता मरायला तयार असणारे, परत घरोघर जातात, त्यांचं काय हा प्रश्न शिल्लक राहत असतो. पंतप्रधान त्यावर बोलायला तयार नाही, महागाईवर बोलायला तयार नाही. मला नगरला आल्यावर वाटलं होतं आज काहीतरी बोलतील बरं का, शेतकऱ्यावर बोलतील. शेतकरी शेवटी हा जो आहे संपूर्ण जिल्हा शेतकऱ्याचा जिल्हा आहे. बाजारपेठ सुद्धा शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे आले तर बाजारपेठ चालते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर काहीतरी बोलतील असं वाटत होतं. एक चकार शब्दही शेतकऱ्यावर बोललेले नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी आमचं सांगितलं, निळवंडे धरण आम्ही पूर्ण केलं. निळवंडे धरण हे 12 सालीच पूर्ण झालेलं होतं, हे 14 साली आले. आता काय सांगावं तुम्हाला. आणि पंतप्रधान लिहून देतात ते वाचतात. कोणतरी मला सांगत होतं, तुम्हाला दोघांना माहिती असेल, पुढे काहीतरी अशी काचेचं हे असतं, ते वाचत असतात, प्रॉम्प्टर म्हणतात त्याला, टेलिप्रॉम्प्टर असं असतं असं म्हणतात. त्यामुळं ते असे काहीतरी शब्द वापरत असतात. तुम्हाला सांगतो, पंतप्रधान हे असे पंतप्रधान, अरे ते मणिपूरला अत्याचार झाले आदिवासी भगिनींवर, साधा शब्द बोलले नाही. आमच्या त्या मुलींवर अत्याचार झाले आणि ते एका खासदारानं केले, आमच्या पैलवान मुलींवर एक शब्द बोलले नाही. तो मोकाट खासदार फिरतोय, मुली मात्र जेलमध्ये घालण्याचं काम त्यांनी केलंय, आपल्या सगळ्यांनी पाहिलंय. शेतकऱ्याच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकणारे पंतप्रधान आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत.
आणि आपण पहा, दोन मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत. जसं या दोघांचं कोणत्या कारणानं जेलमध्ये घातलं हे माहीत नाही, तसं त्या दोघांचं सुद्धा अजून कारण काय कोणाला कळालं नाही. वस्तुस्थिती आहे. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीनं चाललेलं दिसतंय. बॉन्डचा मोठा घोटाळा, पैसे गोळा करण्याचं इथे सांगितलं का गोमांसांच्या संदर्भात इथे राऊत साहेबांनी सांगितलं, त्याच्यात पैसे घेतले. अरे एवढंच नाही, तुम्हाला जे कोरोनाचे नंतर इनॉक्युलेशन दिले ते कमी दर्जाचे होते, ते देऊ नये अशी शिफारस होती, त्या कंपनीकडून पैसे घेतले आणि ते तुम्हाला इंजेक्शन टोचले, त्याचा त्रास आता सुरू झालेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. असा देश कुठं चालत असतो का? हा हुकुमशाहीकडे चाललेला देश दिसतोय. आपल्याला सगळ्यांना लोकशाही वाचवायची, आपली राज्यघटना वाचवायची आणि त्याकरता सुद्धा ही निवडणूक महत्वाची आहे. जास्त काही बोलत नाही. आपल्याला स्वतः उमेदवारांना मी सांगितलं तुम्ही शेवटी विनंती करा, त्याच्यात संपवावं लागेल आपल्याला. किती मिनिटं राहिले मला माहित नाही. एक गोष्ट सांगेल तुम्हा सगळ्यांना, तेव्हा ही राज्यघटना सहज तयार झालेली नाही. तुमच्या आमच्याकरता फार महत्वाची. मताचा अधिकार गोरगरिबाला जर किंमत आली असेल तर त्या मताच्या अधिकारामुळे आली, नाकारता येणार नाही. आमच्या संतांनी जे विचार दिला, प्रथम संत निवृत्तीनाथ महाराज हे द्रोणागिरीच्या पायथ्याला म्हटले की समता वर्तावी अहंता खंडावी, तो समतेचा विचार संत ज्ञानेश्वरांनी नेला पुढे. संत तुकाराम, चोखामेळा, नरहरी सोनार, सवतामाळी, अरे किती संतांचे नावं आपल्या निर्णय समाजाचे, त्या सगळ्यांनी हाच विचार सांगितला. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे किमयागार मिळाले की हे आपले विचार त्यांनी या राज्यघटनेत उतरवले. प्रियांबल वाचा तुम्ही, त्याच्यात दिसेल की ते सगळे विचार उतरलेले दिसत आहेत. जे पसायदान संत ज्ञानेश्वरांनी मागितलं परमेश्वराकडं, ते या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. याची किंमत फार मोठी, त्याला जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची लक्षात ठेवा. आता निते आपल्याला निलेश उभे केले. खरं म्हणजे आमदार म्हणून आले, 4.5 वर्षामध्ये किती जनतेची सेवा केली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खूप सुंदर पद्धतीने काम केलं, उल्लेखनीय काम केलं, कौतुकास्पद आहे. कोरोनाच्या काळामध्ये इतकं झपाटून काम करणं आणि त्यांच्या लोकांमध्ये राहणं हे कोणाला जमलं नाही, ते त्यांना जमलेलं आहे. निलेशजी लंके, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, परंतु हे तुमचं कौतुक जे सुरू झालं त्याचा त्रास ज्यावेळेस सरकार बदललं आणि हे महसूल मंत्री झाले त्यानंतर तुम्हाला काय त्रास झाला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जिल्ह्याला सुद्धा झाला, तो त्या जिल्ह्याला सुद्धा तो त्रास झाला. खोट्या केसेस करणं, सगळ्या जिल्ह्याला खोट्या केसेस करणं, काही ना काही सारखा अडचणी निर्माण करणं, कामाला बंद पाडणं, त्यांना स्टे आणणं, माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला भूमिपूजन करता नाही असं करणं, इतका त्रास प्रत्येक तालुक्यामध्ये झालेला आहे. ते विधानसभेच्या वेळेस आपण बोलणारच आहोत, सगळा खुलासा आपण करणार आहोत. परंतु ती जी भट्टी पेटली होती, त्या भट्टी पेटलेल्या भट्टीतून, त्या अग्निदिव्यातून काय बाहेर आलं असेल तर निलेश लंके सारखा कार्यकर्ता ताऊल सुलाखून बाहेर आलेला आहे. त्यांना हे दिसत की हा लोकप्रिय होतोय कसा, याला थांबवायचं कसं, त्याचा परिणाम आणखी त्रास व्हायला सुरुवात झाली. तितका तितका त्रास झाला तितकी ही तलवार धारदार बनत गेली आणि आम्हाला सगळ्यांना त्रास होत होता. पहिली आम्ही एक निवडणूक केली, तिथे सगळ्या त्रासाला वैतागून आपण मला मंत्री म्हणून खूप वर्ष पाहिलेले, महसूल मंत्री सगळ्यात जास्त कालखंड मी राहिलेलो आहे. कधी तुमच्याकडं बोटं घालायचा कार्यक्रम आम्ही केला का एवढा प्रश्न विचारील. कधी खोटी केस करण्याचा प्रयत्न तुमच्यामध्ये झाला का? याची एखादी एक खोटी केस दाखवा, एखादा त्रासदायक करण्याचा प्रयत्न केला असं दाखवा, दिसणार नाही. जे जे चांगलं काम आहे ते करण्याचा प्रयत्न मी केला. सगळ्यांनाच त्रास, सगळ्या जिल्ह्यातला त्रास तो चालला आणि ह्या जिल्ह्याचा त्रास शेवटी कमी कसा करायचा म्हणून आम्ही प्रथम राहत्याच्या मार्केट कमिटीत घुसलो आणि लोकांनी खूप मतच नव्हते आमचे, पण मत उमेदवार उभे केले, खूप मतं मिळाली. लोक म्हणले गणेश कारखाना घ्या, गणेश कारखाना घेतला आम्ही आणि चांगला चालवला. अरे इतका सुंदर, यांनी 8 वर्षात तो चालवला नाही, तो आम्ही अत्यंत सुंदर पद्धतीने चालवला. नंतर साई संस्थांची कामगार संस्था जी होती तिची निवडणूक आली, ती आमच्या ताब्यात आली. असं करता करता आता आम्ही नगरला पोहोचलोय. आम्ही विजय होणारच आहे आमचा. तुम्हाला आज शब्द देतो, तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडी तुम्हाला काही वाटत असलं पुढऱ्यांना तर सांगतो, जो विचार आहे ना आता 40 पेक्षा जादा जागा महाविकास आघाडीच्या राहतील. इथली जागा लाखोच्या मताधिक्यानं आपण जिंकणार आहोत. आम्ही पाहतोय स्पिरिट तुमचं आहे, ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये वातावरण आहे, आपण ही जागा लाखोच्या मताधिक्यानं जिंकणार आहे. पण एवढ्यावर आता हा विषय थांबणार नाही. दुखणं बरं करायचं असेल तर ऑपरेशन पूर्ण करावं लागेल आणि यानंतर येथील विधानसभा शिर्डी करता आमचा उमेदवार तयार आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि सगळ्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्याला सांगतो मी, तुम्हाला जर व्यवस्थित शांततेनं व्यवस्थित पद्धतीनं जिल्हा चालवायचा असेल, लोकशाही पद्धतीनं चालवायचा असेल, बंधुभावाचं वातावरणामध्ये सगळ्यांमध्ये असेल विरोधक आमचे, परंतु बंधुभावाचं वातावरण ठेवायचं असेल तर तुम्हाला पहिली ही कीड काढून टाकण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आणि सगळ्यांनी या विषयामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. पक्ष कोणताही असो, पक्ष कोणताही असो, पहिली आजार बरा झाला पाहिजे याच्याकरता काम करायचंय. आणि म्हणून मी सांगितलं पुढची तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे. उमेदवार फिरतो आहे, प्रचंड डिमांड त्या उमेदवाराला येत आहे आणि उमेदवार आम्ही जिंकून दाखवणार आहोत. आम्ही पूर्णपणे या जो आजार निर्माण झालेला आहे या जिल्ह्याला त्याचा पुरा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही देतो. आणि या निमित्तानं आपल्याला ह्या उमेदवाराला एवढं मोठ्या मताधिक्याने विजय करायचंय, इतक्या मोठ्या मतानं निलेश लंकेला विजय करायचंय. जे जे उमेदवार विजयी होऊन आलेले पार्लमेंटमध्ये ज्यांना आकर्षण राहणार आहे ना पाहण्याकरता, त्याच्यात हा आघाडी बरं का 48 किलोचा 5 फूट उंचीचा, बडे बडे सुद्धा पाहायला होते, अरे कुठे तो पाहू द्या, असं आकर्षण आहे. पण नंतर दुसरा प्रश्न विचार, किती मताधिक्यानं आला, तर आकडा सुद्धा असा पाहिजे की 3 लाखांना आला, 3.5 लाखांना आला, असा 4 लाखांना आला, असा आकडा पाहिजे. याकरता तुम्ही सगळ्यांनी 13 तारखेला आपली तयारी करा आणि मोठ्या मताधिक्यानं निलेश लंकेला विजय करा असं आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.